नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 27 जानेवारी 2024. आज आपण latur जिल्ह्याचे रिअल soyabean Bajarbhav बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील घंटीच्या बटनाला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची तारीख 26/1/2024, बाजार समिती आहे latur. तर आज latur मार्केटची soyabeanची आवक आलेली आहे 2455 क्विंटलची आणि soyabeanचा जास्तीत जास्त दर आहे 4630 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज. soyabeanचा जास्तीत जास्त दर आहे 4650 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.